नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अवैध घुसखोरी थांबविण्यासाठी जोडे मारो व प्रतिमा दहन आंदोलन. मंठा तालुक्यातील दहिफळ खंदारे येथे विमुक्त जाती अ प्रवर्गात होणारी अवैध घुसखोरी थांबविण्यासाठी गोरसेना व सकल विमुक्त जाती अ च्या वतीने महाराष्ट्रभर जागोजागी अनेक आंदोलने करूनही सरकार दखल घेत नसल्याने या सरकारचे गाव पातळीवर प्रतिमा दहन व जोडे मारो आंदोलन गोरसेना मंठा तालुका अध्यक्ष संदीप जाधव यांच्या नेतृत्वाखाली दहिफळ खंदारे येथे आज दिनांक 24 जानेवारी रोजी महिला पुरुषांच्या व तरुणांच्या उपस्थितीत करण्यात आला. यापुढे सर्व विमुक्त अ जातीच्या तांडावस्तीत गाव पातळीवर सरकारला जागे करण्यासाठी प्रतिमा दहन व जोडे मारो आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संदीप जाधव यांनी दिली. यावेळी महिलांनीही बॅनरवरील मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच स्थानिक आमदारांच्या प्रतिमेला जोडे मारून प्रतिमा दहन आंदोलन करण्यात आले. आज दहिफळ खंदारे येथे विमुक्त जाती अ प्रवर्गामध्ये होणारी अवैध घुसखोरी थांबविण्यासाठी गोरसेना व सकल विमुक्त जाती अ च्या वतीने अनेक आंदोलन करून ही सरकार दखल घेत नसल्यामुळे या सरकारचे आता गाव पातळीवर प्रतिमा दहन व जोडे मारो आंदोलन करण्यात येणार आहे आणि येथे हे आंदोलन झालेले आहे. या संदर्भात गोरसेनेचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ जाधव हे आपल्याला याविषयी थोडी माहिती देणार आहेत.
जय संविधान, जय भारत, जय सेवालाल, जय नायक काशीनाथ. आज दिनांक 24/1/2024 रोजी दहिफळ खंदारे, तालुका मंठा, जिल्हा जालना येथील हा बंजारा समाज जो आमच्यामध्ये अवैध मार्गाने जे घुसखोरी होत आहे, त्यासाठी आज आम्ही हे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आज गोरसेनेच्या वतीने अनेक आंदोलनं करूनही कोणतीच सरकार हे आमचे दखल घेत नाही. रास्ता रोको केले. 8 डिसेंबरला हिवाळी अधिवेशनमध्ये 40 ते 50 हजार मोर्चेकरी आम्ही आलो, तरी पण कोणतेच या सरकार, या गेंड्याच्या कातडीचे सरकार, हे इथं निर्लज्जी सरकार आहे, यांनी आमची कोणतीही दखल घेतलेली नाही. येणाऱ्या 2024 मध्ये यांची जागा आम्ही यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही. प्रत्येक जे 62 आमदार आहेत, 62 आमदार आमच्या भटके विमुक्त जे आमच्या समाजावर, आमच्या मतदानावर यांची निवडून येतात आणि आमच्या कोणत्याही प्रश्न मार्गी न लावता यांनी आमच्या समाजासोबत जे हे आम्हाला खूप अत्यंत दुर्दैवी यांनी आमच्यासोबत आमची दैनंदिन निंदा यांनी केलेली आहे. याच्यासाठी.